नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ही जी भाजी बनवणार आहे ना, ती इतकी भन्नाट आहे, तुम्हाला अजिबात चिकनची वगैरे आठवण येणार नाही. आणि मी त्याच्यासाठी असा हा पसरट पॅन घेतलेला आहे, त्याच्यात तेल टाकले आणि जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर हे वाटण आहे, ह्या वाटणाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. हे माझं नेहमीचं वाटण आहे. आता ते मी आत्ताच वाटलेलं असल्यामुळे त्याला आपल्याला थोडं जास्त वेळ परतून घ्यायचं आहे, नाहीतर जर रेडी वाटण असेल तर मी ते परतून ठेवलेलं असतं, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही. तर आता याला आपल्याला छानपैकी तेल सुटेपर्यंत या वाटणाला परतून घ्यायचं आहे, त्याच्यातला पाण्याचा अंश कमी करायचा आहे. आता ते वाटण परतते तर त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. तुम्ही इथं प्युरी करून घातली ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. आता काय करायचं, टोमॅटो पण लवकर गळाले पाहिजेत म्हणून संपूर्ण भाजीला लागेल एवढं मी मीठ टाकून घेतले, त्याचबरोबर हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. या मसाल्याला आपल्याला छान परतून घ्यायचे, कारण मसाला जर चांगला परतला गेला नाही तर भाजीचा स्वाद थोडा बिघडतो. म्हणून मी इथं झाकण ठेवून एक मिनिटभर तरी किंवा तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेऊया. आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे मी इथं घरचा मसाला टाकलेला आहे. तुम्ही इथं कांदा मसाला टाकू शकता किंवा लाल तिखट टाकू शकता किंवा दुसरा तुम्ही जो वापरत असाल तो मसाला कुठलाही वापरू शकता. पण मी अजून एक चमचा इथं चिकन मसाला टाकलेला आहे, त्यामुळे छान अशी या भाजीला चव येऊन जाईल. आता मसाले आपले करपू नये म्हणून मी अगदी थोडंसं गरम पाणी टाकते, जेणेकरून मसाल्यांचा कच्चटपणा जाईल आणि मसाला छान मिक्स होऊन जाईल आणि शिजेलसुद्धा, त्याचा असा कच्चट वास येणार नाही. तर मी पुन्हा गॅस बारीक करते आणि त्याच्यावर एक मिनिटभर झाकण ठेवते. लगेच आपला मसाला परतून होईल. पहा छान तेल सुटले, आता मसालाही छान परतून झालेला आहे. नेहमी भाजीला असा मसाला परतून जर घेतला ना थोडं पाणी टाकून तर अजिबात त्याचा कच्चटपणा जाणवणार नाही. आता काय करायचं, मी त्याच्यामध्ये एक ग्लास भरून गरम पाणी ओतलेलं आहे आणि आता या मसाल्याला छानपैकी आपल्याला या भाजीला रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी येण्यासाठी मी याच्यामध्ये झाकण ठेवते, म्हणजे पटकन उकळी येऊन जाईल, आपला वेळ वाचेल. पहा आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. तुम्हाला आत्ता जरी हा रस्सा पातळ वाटत असला तरी आपण जी भाजी करतो ती नंतर हळूहळू थिक होत जाते. तर आपण भाजी बनवते कच्च्या अंड्याची, ही अशी भाजी बनवते, एकदम भन्नाट अशी भाजी बनून जाते. आणि ह्याच कारणासाठी मी पसरट असा पॅन घेतलेला आहे. कढई घेतली तर सगळे अंडे असे एकत्र मिक्स होऊन जातील, म्हणून असा पसरट पॅन घ्या आणि छानपैकी ही भाजी ज्या पद्धतीने दाखवली त्या पद्धतीने करून पहा, इतकी मस्त भाजी लागते. आता आपल्याला पाच मिनटं साधारण ही भाजी शिजवायची आहे.
पहा, पाच मिनटात आपली भाजी रेडी झालेली आहे. ज्यांना हाफ बॉईल अंडा आवडत असेल त्यांनी अशा पद्धतीने लगेच काढून घ्यायचे, म्हणजे मधला जो बलक आहे तो शिजलेला नसतो, तो हाफ बॉईल असतो. पण जर ज्यांना पूर्ण शिजलेला हवा असेल त्यांनी पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवा, म्हणजे तुमची भाजी एकदम रेडी होऊन जाईल. इतकी छान भाजी लागते. भाकरी चपातीबरोबर तुम्ही कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. आपल्याला झणझणीत चटपटीत खायचं असेल ना आणि भाजीला दुसरं काही नॉनव्हेज नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करून पहा. अगदी पंधरा मिनटामध्ये ही भाजी रेडी होऊन जाते. जर तुमच्याकडं उरलेला चिकनचा रस्सा असेल तर त्याच्यातसुद्धा तुम्ही अंडे टाकून अशी भाजी बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजी? झटपट बनते आणि अगदी तोंडाला चव आणणारी भाजी आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. या रेसिपी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट द्या, कशी वाटली रेसिपी ते मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.